नमस्कार, स्वागत आहे तुमचं Maha Mahiti या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. राज्यातील संजय गांधी निराधार लाभार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची अशी महत्त्वाची बातमी आहे आणि त्यासंबंधीचा शासन निर्णय देखील झालेला आहे. तर नेमका काय मंत्रिमंडळ निर्णय घेण्यात आलेला आहे आणि त्याला मंत्रिमंडळाची मान्यता देखील देण्यात आलेली आहे ते आपण पाहूया. बुधवार दिनांक तीन सप्टेंबर रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हा महत्त्वाचा असा निर्णय घेण्यात आलेला आहे. यामध्ये संजय गांधी निराधार व श्रावणबाळ योजनेमधील अर्थसहाय्यात रुपये एक हजार इतकी वाढ करण्यात आलेली आहे. म्हणजेच जे यापूर्वी संजय गांधी निराधारचे दीड हजार रुपये जे लाभार्थ्यांना भेटत होते त्याच्याऐवजी आता दरमहा अडीच हजार रुपये प्रति लाभार्थी भेटणार आहेत. त्यामुळे नक्कीच ही संजय गांधी निराधार व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांना अतिशय दिलासादायक आणि आनंदाची अशी बातमी आहे आणि याला मंत्रिमंडळाची मंजुरी देखील मिळालेली आहे. त्यामुळे लवकरच संजय गांधी निराधार व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांच्या खात्यात रुपये अडीच हजार प्रति महिना मिळायला सुरुवात होणार आहे. माहिती आवडलीच तर व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करून घ्यायचं आहे, जेणेकरून अशाच महत्त्वाच्या अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.